नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. केडीएमसीच्या भोंगळ कारभाराचा कळस. केडीएमसी मुख्यालयाच्या हाकेच्या अंतरावर मुख्य चौकात ड्रेनेजच्या उघड्या मेन होलवर नागरिकांवर फलक लावण्याची वेळ. दुर्घटना टाळण्यासाठी नागरिकांची उपाययोजना. दुर्गंधीने नागरिक आणि व्यापारी त्रस्त. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या भोंगळ कारभाराने कळस गाठला आहे. पावसाळा सुरू झाल्यावर केडीएमसी मुख्यालयाच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात ड्रेनेज तुंबल्याने रस्त्यावरून घाण पाणी वाहत आहे. तसेच ड्रेनेज लाईनच्या मेन होलरवर झाकण तुटले आहे. त्या ठिकाणी दुर्घटना कधी होऊ शकते. इतकेच नाही, ड्रेनेजचे घाण पाणी रस्त्यावर आणि चौकात पसरले आहे. त्यामुळे पादचारी, नागरिक आणि व्यापारी वर्गास त्याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. केडीएमसी मुख्यालयाच्या हाकेच्या अंतरावर ही परिस्थिती आहे तर शहराच्या अन्य ठिकाणी काय स्थिती असेल असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे.
क्या नाम है आपका?
हरीश पुजारी.
पुजारी जी, क्या कहेंगे, काफी दिनों से
क्या समस्या है आपकी दुकान के सामने?
ये दुकान के सामने काफ़ी दिन से बह रहा है. काफ़ी दिन से हम लोग ने मतलब म्यूनसिपालिटी में भी जाके तकरार किया, लेकिन इन लोग ने कोई ध्यान नहीं दिया. आके करते हैं करते करके एक बार आके ट्रक दिए करके गए, लेकिन कुछ नहीं हुआ. वो बह बह के पूरा पानी जमा होके आखिर में मुझे भी डेंगू होके मेरे को प्लेटलेट्स चढ़ाना पड़ा. और मैं इतना ये करता हूँ कि इतना मतलब पूरे जगह पे चालू है, सब जगह इनका प्रॉब्लम. ये कुछ भी करके इन लोग को सॉल्व नहीं कर पा रहे. तो इनको प्लीज़ आप ये कर दीजिए कि कैसा ये करने का करके क्या, क्योंकि हम लोग कीचड़ में बैठे हैं.
सदर जागेत या काही दिवसापासून हे सगळे ड्रेनेज तुंबून वाहत आहे. प्रशासनाला, नगरपालिकेला आम्ही कळवून सुद्धा इथे काही लक्ष दिले जात नाही. वारंवार हे पाणी वाहत आहे आणि दुर्गंधी पसरत आहे आणि त्यामुळे आम्हाला इथे व्यावसायिक आणि आम्ही काय एक कुटुंब इथे आम्ही राहतो आहे, त्याला आम्हाला आजाराचा ह्या उपद्रवाचा त्रास होणार आहे आणि तो होतोच आहे. प्रशासनाने जरा इथे लक्षात करायला पाहिजे. ही काळाची आणि वेळेची गरज आहे. आम्ही करायचं काय इथे? आणि हे जे पाणी तुंबून जे आजार होणार आणि येणाऱ्या जाणाऱ्यांनाही त्याचा त्रास होत आहे. हे वारंवार होत आहे. त्याचं काय करायचं ते प्रशासनाने ठरवावं आणि लोकांना आम्हाला त्याचं पाठपुरावा करून ते पूर्ण करून द्यावं, हीच विनंती.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.